का म्हणता पोट्टे हो, जय श्रीराम. तर आज चाललो आम्ही वावरात. चला तुम्हाला आपलं वावर दाखवतो.
दादाचा डबा द्यायले ते वावरात जाणार आहे. दादाचा डबा द्या, दादा गव्हाच्या पाट्या द्यायला. आपलं कोणते हो, हे कॅनवल आहे आपल्या वावरात. दोन मजूर वगैरे हे कॅनवल. हे जे दिसते आपलं वावर आहे पोट्टे हो पूर्ण. पाहून घ्या, हे जे हे जे दिसून राहिलं हे पूर्ण आपलं वावर आहे. हटून तर त्या शेंड्या लोक हे पाणी चालू आहे आपल्या वावरात देणं गव्हाले. आपलं वावर आहे पोट्टे हो. तो मा भाऊ आहे तिकडे वावरात पाणी देऊन राहिला. पण हे कॅनवल आहे आपल्या वावरात, पण आपण कॅनवलचं नाही, आपल्या वावरात विहीर आहे स्पेशल पोट्टे हो पाणी द्यायले. हे इकडे खाली विहीर आहे खंदेल. आपण आपण म्हणजे ते शेजारच्या वावरावाल्याचे आहे, पण आपण पाणी घेत असतो त्याच्यात त्याच्यातलं. आपल्या वावरातला गहू कसा काय वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा पोट्टे हो. हे विहिरीहून पाणी आणायला आहे पोट्टे हो आपण. आता आपण चाललो आपल्या खाली, तुम्हाला विहीर दाखवतो वावरातली. तोपर्यंत तुम्ही आपल्याला सबस्क्राईब करा, लवकर हजार करून टाका आपले. हे दादा ती बाऱ्या फोडून राहिलता, त्याला डबा द्यायला लागते आता. हे पाहून घ्या विहीर, गल पाणी आहे विहिरीत. इकडे मोटर चालू आहे आपल्या वावरात. कासव बी होता विहिरीत, पण आता काही दिसून नाही राहिला पोट्टे होतो. हे आपलं वावर पाहून घ्या डबल. एवढं पुरं आपलं वावर नाही, आपल्या ह्याच्यातलं अटून अटलो, हे आटून तर तटलो आहे फक्त चिरोटी एक. आणि आपल्या वावरातून कॅनवला जायला आहे, बाकीचं आपलं वावर वरच्या वावरात आहे. ते वावर वरचं दाखवत तुम्हाला. चला आता वरचं वावर दाखवतो मग पोट्टे. हे आहे पोट्टे आपलं वरचं वावर. त्या वावरात काहीच नाही पेरेल आपण सध्या. हे कॅनवल जायला आपल्या वावराच्या मंदातून. ह्या वावरात काहीच नाही पेरेल आपण, फक्त हे इकडेच पेरेल आहे गहू फक्त. आपल्या घरी पहिले पाच एकर वावर होतं, पण त्या आबाने इकून टाकलं होतं. आणि मग हे आता मा बाबाने घेतलं वावर. दीड एकर वावर आहे फक्त आपल्या घरी पोट्टे हो. त्याच्यात अंदा यंदा गहू पेरून टाकला. घरच्या घरी खायला झाला तर बस झाला म्हटलं बा. कस काय वाटला गहू आपला सांगा. चला आता तुम्हाला दाखवतो साहिल भाऊचं वावर. साहिल भाऊचं वावर दाखवतो.
ते आता घेऊ नको माझ्या हातात.
आपल्या वावराशी जीच आहे साहिल भाऊचं वावर. हे पाहून घ्या पोट्टे हो, हे साहिल भाऊचं वावर आहे.
गहू पेरेला आहे साहिल भाऊन वावरात. कॅनवलच्या भरोश्यावर आहे. साहिलच्या वावरात विहीर आहे एका बरी, पण त्यानं कॅनवलच्या भरोश्यावर पेरला गहू. हे पाहून घ्या, आणखीन लाईना लाईनाच आहे, मोठा व्हायचा राहिला. हे हटून एवढं दिसते, हे पुरं साहिलचं वावर आहे. आणखीन त्या झाडाच्या तिकडून बी आहे त्याचा वावर, त्याच्यात काहीच नाही पेरेल, तिकडे पाणी जात नाही म्हणून. ही गाडी डायरेक्ट वावरात आणली भाऊनं आणि आता काही कलून नाही राहिली. कसं वाटलं साहिलचं बी वावर सांगा. चला मग आता आम्ही जातो घरी. आपल्याला जायचं आहे आता जय बजरंग शाळेत. आज डान्स आहे जय बजरंग, म्हणून आता जातो आम्ही घरी. आणि साहिलनं चला मग आजच्या एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ते लोक तुम्ही आपल्या चॅनलने सबस्क्राईब करून टाका. आपले शंभर झाले आता, लवकर पाचशे हजार करून टाका. जय श्रीराम.